सरकारी रुग्णालयात आता मोफत उपचार बंद, गरिबांचा श्वास कुणी थांबवला? आज महाराष्ट्रात एक शांत पण भयानक निर्णय झाला आहे, ज्याचा आवाज टीव्हीवर नाही, पण त्याचा फटका थेट गरिबांच्या छातीत बसतोय. सरकारी रुग्णालय, जिथे गरीब शेवटची आशा घेऊन जातो, तिथे आता शुल्क लावला जात आहे. आता पैसे भरावे लागतील. मुद्दा नेमका काय आहे? राज्यातील शासकीय रुग्णालयामधील मोफत उपचार बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केस पेपर पासून तपासापर्यंत आणि अगदी शस्त्रक्रियेपर्यंत आता शुल्क आकारला जाणार आहे. जिल्हा रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, महिला रुग्णालय आणि हा नियम सर्वत्र लागू होणार आहे. आता गरिबांनी पैसे कुठून आणायचे? दिवसाला 300 रुपये कमावणारा मजूर आजारी पडला तर त्याने आधी औषध घ्यायचं की फी भरायची? आईला प्रसूती वेदना आहेत आणि काउंटरला विचारलं जातंय, पैसे भरा. हा निर्णय नेमके कोणासाठी आहे? गरिबांसाठी की व्यवस्थेसाठी? भारतीय संविधान काय सांगतं? भारतीय संविधान नागरिकांना आरोग्याचा हक्क देते. हा मूलभूत अधिकार आहे. सरकारी रुग्णालय म्हणजे दवाखाना नाही, ती सरकारची जबाबदारी आहे. जर मोफत उपचार शक्य नसतील तर सरकार नेमकं करतंय काय? सरकारची याच्यात बाजू काय आहे? सरकार काय म्हणतं? सेवा सुधारण्यासाठी आम्ही शुल्क आवश्यक आहे. पण प्रश्न असा आहे, सेवा सुधारायची असेल तर महाराष्ट्रातला, देशातला भ्रष्टाचार थांबवा. गरिबांकडून पैसे घेऊन सेवा सुधारणा होत नाही, ती व्यवस्थेतून होते. आता याच्यामधून हा नियम लागू झाला, त्रास कोणाला होणार आहे? मंत्र्यांना त्रास तर होणार नाही, ना आमदारांना होणार, ना खासदारांना होणार, ना अधिकाऱ्यांना होणार. हा त्रास सामान्य जनतेला होणार, शेतकऱ्याला, मजुराला, आदिवासीला, महाराष्ट्रातल्या गरीब महिलेला. आता सवाल आपला काय आहे सरकारला? आज तुम्ही ही फी लावली, उद्याचं काय? गरीब रुग्णालयाबाहेर मरणार का?
आरोग्य ही सेवा आहे की धंदा? सरकारी रुग्णालयात उपचार महाग झाले तर गरीब जायचा कुठे? खाजगी दवाखान्यात की थेट स्मशानात? हा फक्त निर्णय नाही, हा एक इशारा आहे. आज आवाज उठवा तर उद्या उशीर होईल. आज तुम्ही आवाज नाही उठवला तर उद्या उशीर होणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सरकारला प्रश्न विचारा, आवाज उठवा. कारण आज जर आपण गप्प बसलो तर उद्या रुग्णालयात बोलायची संधी मिळणार नाही. आता सेवेआधी लागणारा खर्च, त्याचा तपशील आपण पाहणार आहोत. जर OPDचं तिकीट 5 ते 20 रुपये राहणार आहे आणि पुन्हा तपासणी केली तर 10 ते 20 रुपये राहणार आहे. महिन्याला 2-3 वेळा तपासण्या केल्या तर 100 ते 300 रुपये राहणार आहे OPDची फी. आणि जर तुम्ही तपासण्या केल्या रक्ताच्या तर तपासणीची फी 15 ते 50 रुपये आहे. BP, sugar 50 ते 100 रुपये राहणार आहे. आणि जर एक्सरे केला तर 300 रुपये ते 500 रुपये राहणार आहे. सोनोग्राफी केली 300 ते 800 रुपये राहणार आहे. CT scan केलं तर 1500 ते 3000 रुपये राहणार आहे. आणि MRI जर केलं तर 3000 ते 6000 रुपये राहणार आहे. सामान्य रुग्णाला किमान 3, 3.5 ते 8,000 रुपये, गंभीर रुग्णाला 3.5 ते 10,000 रुपये असे भरावे लागतील. आणि औषधे हे बाहेरून आणायचे जर असतील तर 5 ते 6 दिवसाचे औषधे असतील ते 300 रुपये ते 1000 रुपयापर्यंत. जर दीर्घ आजार असला, BP, sugar, तर तुम्हाला 1000 ते 2000 रुपयापर्यंत बाहेरून खर्च घ्यावा लागेल. आणि इंजेक्शन त्याचा 2 ते 3 हजार रुपये खर्च अजून वाढणार आहे. किमान महिन्याला 5 ते 6 हजार रुपये तुम्हाला भरावं लागेल. आणि तुम्ही जर ऍडमिट झाले, भरती झाले दवाखान्यामध्ये, तर त्याचा वेगळा चार्ज तुमच्याकडून घेण्यात येईल. आता खर्च काय आहे? जनरल वार्ड प्रति दिवस 200 ते 500 रुपये प्रति दिवसाला. आणि पेशंट जर ICU मध्ये असेल तर त्याला 1500 ते 5000 रुपये प्रति दिवसाला. बेडचं चार्ज आणि नर्सिंग त्यांना 300 ते 700 रुपये प्रति दिवस देणार आहे. 5 दिवस जर भरती राहिले तर 3000 ते 8000 रुपये कुठेच नाही गेले. ICU असेल तर 10 ते 20 हजार रुपये आपले कुठेच नाही गेले. आणि जर शस्त्रक्रिया झाली आपली, जर ऑपरेशन झालं तर त्या प्रकारचा खर्च काय असेल? लहान जर शस्त्रक्रिया असली, ऑपरेशन असलं तर 5 ते 10 हजार रुपयापर्यंत ऑपरेशन होणार. जर मोठी शस्त्रक्रिया असली तर 20,000 ते 50,000 रुपयापर्यंत शस्त्रक्रिया होणार. प्रसूती असली, डिलिव्हरी असली, 3000 ते 8000 रुपयापर्यंत असलं.
सिझेरियन जर असलं तर 15,000 ते 30,000 रुपयापर्यंत पैसे मोजावे लागणार. गरीब कुटुंबासाठी थेट कर्जाची वेळ आली आहे आता. आणि इतर खर्च काय आहे? जर तुम्ही ॲम्ब्युलन्स जर घेतली तर तुम्हाला 5 रुपये प्रति किलोमीटरने पैसे द्यावे लागतील. त्यांना जेवणाची 300 ते 700 रुपये द्यावे लागतील आणि जो कागदपत्र आहे, रिपोर्ट आहे, त्याचे 300 रुपये तुम्हाला भरावे लागतील. तर माझा सरकारला थेट एक विचाराचा आहे, प्रश्न आहे माझा, जर सरकारी रुग्णालयातही पैसे लागणार असतील तर गरिबांनी नेमकं जायचं कुठे? आरोग्य ही मूलभूत गरज आहे की सरकारचं उत्पन्नाचं साधन बनलेलं आहे? गरीब भरतो, मग उपचाराच्या वेळी त्यालाच पैसे का मोजावे लागतात? आज तुम्ही 15-20 रुपये OPD charge घेत आहेत, उद्या तुम्ही 5 ते 10 हजार रुपये होणार नाही याची गॅरंटी कोण देणार? आरोग्यावर खर्च कमी, सरकार नेमकं काय वाचवायचं आहे, पैसा की माणसांचा जीव? एका दिवसाला 3 कमावणाऱ्या मजुराने 400 रुपयाची तपासणी कशी करायची? खाजगी रुग्णालये लुटत असताना सरकारी रुग्णालय शेवटचा आधार आहे गरीब माणसांसाठी, मजुरांसाठी. गरीब रुग्ण आजाराने मरतो की उपचार खर्चाने, याची जबाबदारी कोण घ्यायची? सरकारला प्रश्न आहे माझा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.